शेतकरी मित्रांनो, आपलं पीक हे आपल्या कष्टांची कमाई आहे, पण पावसाळ्यात किंवा दमट हवामानात पिकावर बुरशीजन्य रोगांचा धोका वाढण्याची शक्यता असते. अशा वेळी फंजीसाईड म्हणजेच बुरशीनाशक हेच आपल्या पिकांचं खरं रक्षण करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की बुरशीनाशकाचे वेगवेगळे प्रकार असतात? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये बुरशीनाशकाचे प्रकार, त्यांचा वापर आणि उदाहरणे. सुरुवातीला तुम्हाला माहीत पाहिजे की बुरशीनाशक म्हणजे काय. बुरशीनाशक म्हणजे असे रसायन जे बुरशीचा नाश करतात किंवा त्यांच्या वाढीला प्रतिबंध घालतात. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकांचा वापर प्रामुख्याने विविध पिकांच्या बुरशीजन्य रोगापासून संरक्षण करण्यासाठी केला जातो. आता आपण पाहूयात बुरशीनाशकाचे प्रकार कोणते आहेत. तर त्यामध्ये पहिले आहे contact Fungicide म्हणजेच संपर्कजन्य बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, संपर्कजन्य बुरशीनाशक फवारणी केल्यानंतर ते पानांच्या पृष्ठभागावर एकसारखे पसरते व पानावर एक रासायनिक थर तयार करते आणि जेव्हा बुरशी ही या बुरशीनाशकाच्या संपर्कात येते तेव्हा ती निष्क्रिय होते. या बुरशीनाशकाचे उदाहरण पाहिले तर ते आहे मँकोझेब आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड. तर दुसऱ्या बुरशीनाशकाचा प्रकार आहे Systemic Fungicide म्हणजेच आंतरप्रवाही बुरशीनाशक. हे बुरशीनाशक पिकावर फवारणी केल्यानंतर पिकाच्या पानाद्वारे आतमध्ये शोषले जाते व आळवणीद्वारे दिल्यानंतर हे पिकाच्या मुळाद्वारे आत शोषले जाते व आतमध्ये गेल्यानंतर हे बुरशीनाशक बुरशीच्या विरोधात कार्य करते. जर या बुरशीनाशकाचे उदाहरण पाहिले तर कार्बेन्डेझिम ही या बुरशीनाशकाचे उदाहरण आहे. आणि बुरशीनाशकाचा तिसरा प्रकार म्हणजे ट्रान्सलामिनार बुरशीनाशक. ट्रान्सलामिनार बुरशीनाशक जेव्हा आपण फवारणी करतो तेव्हा पानाच्या खालची बुरशी मारण्याचे काम हे बुरशीनाशक करते. या बुरशीनाशकाचा वापर प्रामुख्याने तुम्हाला जर तुमच्या पिकामध्ये जास्त प्रमाणामध्ये बुरशी आलेली असेल आणि पानाच्या खालच्या बाजूने फवारणी करणे शक्य नसेल तेव्हा तुम्हाला या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते बुरशीनाशकांचे तीन प्रकार. आता आपण पाहूयात बुरशीनाशक वापरण्याची योग्य पद्धत. शेतकरी मित्रांनो, बुरशीनाशकाचा वापर तुम्ही पानावर फवारणीद्वारे किंवा पिकांच्या मुळाजवळ आळवणीद्वारे करू शकता. तसेच बुरशीनाशकाचा वापर बीज प्रक्रियेत व माती प्रक्रियेसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, ही होती बुरशीनाशकांचे प्रकार याविषयी थोडक्यात माहिती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच शेतीविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आताच सबस्क्राईब करून ठेवा.